नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, मागील एका व्हिडिओमध्ये आपण पीक विमा संदर्भातील संपूर्ण असं सविस्तर असं विश्लेषण करून सांगितलेलं होतं की कोणत्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी हंगाम असो किंवा खरीप हंगाम असो कोणत्या शेतकऱ्यांना किती पीक विमा भेटणार याचं विश्लेषण करून सांगितलं होतं. परंतु बऱ्याच काही शेतकरी मित्रांच्या कमेंट्स होत्या की आमच्या जिल्ह्यांचे नावे त्याच्या समाविष्ट नाही. परंतु त्याच्यापेक्षा पण आता एक खास करून माहितीपूर्ण असं अपडेट आणि खूप मोठी गुड न्यूज सर्व शेतकरी मित्रांसाठी आलेली, खास करून कृषी मंत्री धनंजय मुंडे जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहे धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून आता जे की शेतकरी मित्रांनो जवळजवळ जे की सात हजार दोनशे वीस कोटी रुपयाच्या पीक विमाच्या रकमेची जी की तरतूद करण्यात आली अशी त्यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली शेतकरी मित्रांनो. लवकरात ती रक्कम जी की शेतकरी मित्रांच्या खात्यात थेट जमा होणार आहे. महाडीबीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात राहिलेली उर्वरित पंच्याहत्तर टक्केची रक्कम लवकरात जमा होणार अशी घोषणा त्यांच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आता देण्यात आलेली शेतकरी मित्रांनो. तर ही राहिलेल्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के वंचित शेतकऱ्यांसाठी राहिलेल्या खरीप दोन हजार ते म्हणजेच की दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील पीक विमा संदर्भातील ही त्या शेतकऱ्यांसाठी खूप जास्त आनंदाची बातमी आणि सर्वप्रथम ही एक आनंदाची बातमी सांगू शकतो शेतकरी मित्रांनो. आता हा जे राहिलेला म्हणजेच की जे उर्वरित रक्कम आहे ती सरसकट देण्याचा राज्य शासनाने तसेच केंद्र म्हणजेच की कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनी यांच्या माध्यमातून ठरवलेले म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेलं होतं अशा शेतकऱ्यांना पण तो पीक विमा भेटणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम नव्हतं केलं अशा शेतकऱ्यांना पण त्यांच्या खात्यात तो पीक विमा येणार आहे. बऱ्याच काही शेतकरी मित्रांना मागील जे की जुलै महिन्यामध्ये तो पीक विमा भेटून पण गेला, जसं की सोयाबीन, कापूस, तूर अशा काही बहुतांश पिकांना जसे की बीड असो, अहमदनगर असो, यवतमाळ असो, बुलढाणा असो या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटलेला आहे शेतकरी मित्रांनो. परंतु जे काय की आता जे म्हणजे की राज्य शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी तो निधी लवकरात लवकर न उपलब्ध झाल्यामुळे जे की राज्य म्हणजे की शेतकऱ्यांना लवकरात लवकर तो पीक विमा भेटला नाही शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला सांगू शकतो की आता जे राहिलेले उर्वरित शेतकरी आहे ज्यांना त्याचा लाभ भेटला नव्हता, एक रुपयाचा त्यांना लाभ भेटला नव्हता, खास करून खरीप हंगाम दोन हजार तेवीस संदर्भातील जे उर्वरित शेतकरी पंच्याहत्तर टक्के वाचून वंचित होते अशा शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी आनंदाची गुड न्यूज आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहता Yogesh Pable two point zero आपला ऑफिशियल युट्यूब चॅनल. तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, त्याच्यात जवळजवळ पहिल्या टप्प्या म्हणजेच की आपण सांगितलं होतं की चौदा जिल्ह्यांचा समावेश त्याच्यात केलेला होता, परंतु आता चौदा जिल्ह्यापैकी जवळजवळ शेतकरी पाच ते सहा जिल्ह्यामध्ये तो पुरेपूर ते पीक विमा वाटपा म्हणजे वाटप झालेला आहे. काही तालुके सोडले जसे यवतमाळ, बीड, अमरावती, त्याचबरोबर वर्धा, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो गडचिरोली अशा काही जिल्ह्यामध्ये खास करून बीड, यवतमाळ आणि बुलढाणा या जिल्ह्यातील जे की सोयाबीन, कापूस आणि म्हणजे जे उर्वरित पंच्याहत्तर टक्के शेतकरी होते त्यांना तो वाटप झालेला आहे. परंतु बऱ्याच काही शेतकरी मित्रांनी अद्यापही कमेंट येतात की तुम्ही जी माहिती दिली ती खोटी होती, परंतु शेतकरी मित्रांनो मागील आपले व्हिडिओ जाऊन चेक करा, त्या कमेंट बॉक्समध्ये त्या शेतकऱ्यांच्या कमेंट पहा की त्यांनी सांग त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की आम्हाला सोयाबीन या पिकासाठी जे राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के भेटलेला आहे, परंतु का होऊ लागले की मागं पुढं म्हणजे शेतकरी मित्रांनो ते जिल्ह्यावाईज ते भेटू लागले. तर सर्वात प्रथम तुम्हाला जे राहिलेले उर्वरित जिल्हे त्यांची जिल्हानिहाय यादी सांगण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आता शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो हा पिकाची रक्कम जी तुम्हाला जवळजवळ शेतकऱ्यांनी ऑगस्ट महिन्यातच एक्सेप्ट होऊन जाणार आहे, कारण की ही राज्य शासनाच्या तसेच म्हणजेच की खास करून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून खूप मोठं महत्त्वाची अशी आनंदाची खुशखबर सर्व शेतकऱ्यांसाठी देण्यात आलेली आहे. खास करून आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी हा खूप मोठा निर्णय संदर्भातील एक निर्णय म्हणजेच की पीक विमा संदर्भातील त्यांनी घेतलेला आहे. तर रग्गे रब्बी हंगामाचं पण आपण थोडक्यात विश्लेषण शेवटला करणार आहे.
तत्पूर्वी आपण शेतकरी मित्रांनो म्हणजेच की पीक विम्याची जी की जिल्हा यादी बघूया, कोणते कोणते राहिलेले उर्वरित जिल्हे त्याच्यात समाविष्ट आहे. त्याच्याकरता व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण पहा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पण ती माहिती माहिती होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यात राहिलेले जे उर्वरित जिल्हे होते पहिल्या टप्प्यात आपण सांगितलं की चौदा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला होता, परंतु पूर्णतः चौदा जिल्ह्यामध्ये तो पीक विमा वाटप झाला नाही. आता शासनाच्या काही तांत्रिक म्हणजे काही अडचणी असू शकतात, त्याच्यामुळे पण होऊ शकते, परंतु बऱ्याच काही शेतकरी मित्रांनो तो पीक विम्याचा लाभ नक्कीच भेटला शेतकरी मित्रांनो. आता त्याचे तुमच्या जिल्ह्यात पण त्याच्यात नाव येऊ शकते, त्याच्याकरता व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा. तर सोलापूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, बीड ह्या जिल्ह्यांना तर बीड आणि परभणी सॉरी मित्रांनो धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांना बहुतांश भागात काही तालुक्यामध्ये भेटलेला आहे. राहिला उर्वरित पंच्याहत्तर टक्के दोन हजार तेवीसमधला, परंतु तरी पण त्याच्यात नाव आलेले शेतकरी त्यांचं. त्याच्यानंतर लातूर, हिंगोली, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम, गडचिरोली. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये सिंधुदुर्गाचा काही भाग आहे आणि सांगली आणि सातारा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो रायगड, तर रायगड हे हे पण जिल्हे त्याच्यात समाविष्ट आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला सांगू शकतो की ही राहिलेली उर्वरित जी रक्कम आहे शेतकरी मित्रांनो, आता जे की धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून त्याची घोषणा पण करण्यात आलेली आहे. तर ही खूप मोठी आनंदाची बातमी, कारण की कृषी मंत्रीच्या नात्याने त्यांनी ती घोषणा केलेली आहे. पीक विमा कंपन्यांना मागील काही काळामध्ये आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की त्यांना आदेश पण जारी करण्यात आलेले होते. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की बऱ्याच काही शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओतील माहिती जी काही खोटी वाटते असू शकते, मला पण माहीत नाही, परंतु शेतकरी जी माहिती आपल्याकडे रिअल येते त्याच्याच माध्यमातून आपण व्हिडिओ बनवतो. आता राज्य शासन काय तुम्हाला सांगू शकतो, एक एक्झाम्पल म्हणून सांगतो की आता ला माझा लाडका भाऊ योजना जी की राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली, परंतु अद्यापही त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. म्हणजेच की त्याचा एकही शेतकऱ्याला, एकही शेतकऱ्याच्या मुलाला त्याचा लाभ भेटू लागला, कोणाच्याच जे की अर्ज अप्रुव्हल झाले नाही किंवा ती वेबसाईटच ओपन होऊ लागले. तसंच काही पीक विमा संदर्भात नाही, राज्य शासन तर घोषणा करतं परंतु तो लाभ शेतकऱ्यांना भेटूच नाही लागला. आता त्याच्यात गद्दारी ही पीक विमा कंपन्या करता शेतकऱ्यांना तुम्हाला सविस्तर सांगून देतो. बरेच काही शेतकरी परत आपल्याला म्हणतात की म्हणजेच की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करतात ही माहिती खोटी असते. तर तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार तेवीसमधला पीक विमा पहिलाच शेतकऱ्यांना भेटून गेला असता, परंतु पीक विमा कंपन्यांनी त्याच्यात खूप जास्त गद्दारी केलेली, त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत आलेले शेतकरी म्हणून. आणि पीक विमा संदर्भात राज्य शासनाचा पण काही दोष नाही. आता राज्य शासन कठोर ते निर्णय त्यांच्यावरती घेणार आहे. जसं की मागील काळामध्ये प्रभुदेवा जी आरवरती याचा व्हिडिओ पण आलेला होता की पीक विमा कंपन्या बंद करणार आहे किंवा पीक विमा योजना जी बंद करणार आहे राज्य शासन, परंतु अद्याप त्याची सविस्तर माहिती उपलब्ध झाली नाही. तर तुम्हाला सांगू शकतो ऑगस्ट महिन्यात त्या राय म्हणजेच की शेतकरी म्हणतो ऑगस्ट महिन्यात तुम्हाला त्याचं पेमेंट एक्सेप्ट होऊन जाईल. तर व्हिडिओमध्ये माहिती माहितीपूर्ण वाटलेली तर लाईक नक्कीच करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.